पातळ लवचिक हाडाचे कड्या.
लाईट लावा, लाईट लावा. ए थांब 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 थांब, लाईट बोल.
सुंदर सुंदर, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. सुंदर.
मोजून चंडीची ती मराठे दुर्गेचे ते हास्य मराठे इसे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार घाव धन त्यांचे ढाल देहीची खण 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 ध्वनी स्वराज्य धन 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 शिवरायांची अन मराठे जिजामातेचा मान मराठे उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडी तोऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडी तोऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे.
लाईट बंद, लाईट बंद.
अरे मराठे कहाँ से आए, कहाँ से आए?
अरे ओ मावळ्यांनो, दुश्मनाला कळायला आपण आलोय तो गणी मोठा आहे, दोन हजार शत्रू आहेत आणि आपण फक्त पाचशे आहोत. ज्यांनी तलवार खाली टाकली त्याला तिथेच सोडा आणि ज्यांनी उचलली तर हाना, मारा, कापा.
लाईट बंद करून गाणं, लाईट बंद करा गाणं. चला लढाई लढाई.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारी बळ ज्याचे तळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात डावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते रक्तस्नानमहं कर्तुं तपैते अग्नयः अरिमुण्डभस्मं कर्तुं रक्षकृते मस्तक खड्गछिन्नं कर्तुं धर्महिते शं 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 शङ्कराय रक्तार्पण रं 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 रणधीराय स्वेदर्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुण्डार्पण गूंजति कंबरा डम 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 डम।
साडेतीन.
लाईट फुल.
बंद करा, राहू दे, बंद. ए जाऊ.
अरे शिवा महादेवा, सुभेदार पडले, आता कसं काय व्हायचं? चला पळा पळा.
माईक दे त्याच्याकडे, माईक दे.
दादा, हे काय आलं? दादा, दादा, अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही भाड्यासारखे पळून चाललात. विसरलात तुम्ही शिवरायांच्या मावळ्यात मावळे. मावळे एकदम मरते ना तर मारतील, पण भाड्यासारखे मागे नाही फिरणार. अरे मावळो का आ? अरे युद्धाला आलोय ते काय काय मोरक्यासाठी नाही, देवासाठी, या देशासाठी, राजासाठी, या ध्वजासाठी. दोन कापलाय मी आता. तुम्हाला दोनच पर्याय आहे ती, एक तर उडी मारून मारायचं, नाहीतर गणित संपून विजय व्हायचं. चला रे मावळ्यांनो, हर हर महादेव.
लाईट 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 द्या. नाही, नॉर्मल द्या ना, डीम लाईट पाहिजे.
अरे बाळांनो, का थांबलात? पेटवा ती गांज. कळू द्या माझ्या राजाला त्यांच्या या तानानं घेतलाय कोंढाणा. आणि उतरव तो हिरवा निशाण आणि फडकू दे भगवा कोंढाण्यावर.
जिजाबाई.